सर्वांना क्रांतिकारी जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, डॉक्टर रामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या सुविद्य पत्नी, केंद्रीय सा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेत्या आमच्या आईसाहेब सो सीमाताई रामदासजी आठवले यांच्या एकवीस सप्टेंबर रोजी मोजे दहिकळंबा या ठिकाणी मी वृक्ष लागवड करून या ठिकाणी वाढदिवस साजरा करीत आहे. या वाढदिवसाचा वाढदिवसाला उपस्थित, या वृक्ष लागवड च्या उपस्थित कंधार तालुका अध्यक्ष अनिल कांबळे व या गावचे सरपंच अवधूत पाटील शिंदे, ग्रामपंचायत सदस्य भाऊराव पाटील शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दत्तराम शिंदे व सर्व माझे गावातील प्रतिनिधी व माझ्या कंधार तालुक्याचे सचिव किरण गायकवाड या ठिकाणी उपस्थित राहून आईसाहेबाचा वृक्ष लागवड करून या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. आईसाहेबाला आमच्या कंधार तालुक्याच्या वतीने, कंधार शाखेच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आईसाहेब, इथून पुढचं जीवन आपलं निरोगी व सुखसमृद्धी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.